नमस्कार मित्रांनो, मी प्रतिभा जाधव, तुमचं स्वागत आहे आमच्या All in One चॅनलवर. तर मित्रांनो, मी आज खूप एक इंटरेस्टिंग टॉपिक घेऊन आले आहे, जो म्हणजे पुणे टू गणपतीपुळे ट्रिप काढायची असेल तर कसं नियोजन करायचं, खर्च किती येतो, कुठे राहायचं, सर्वात पहिला कोणता पॉईंट पाहायचा, कोणकोणती पॉईंट पाहण्यासारखे आहेत, या सर्व गोष्टींची माहिती मी या व्हिडिओमधून देणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, पुणे टू गणपतीपुळे जर ट्रिप काढायची असेल तर सर्वात पहिला ही गोष्ट लक्षात घ्या, ती म्हणजे की पुणे टू गणपतीपुळे हा प्रवास 7 तासांचा आहे. त्यासाठी तुम्ही जी गाडी बुक करताय ती शक्यतो मिनी बस असावी किंवा स्वतःची कार असावी. कारण का की क्रूझर वगैरे अशा काही गाड्या जर आपण ठरवल्या तर त्याच्यामध्ये खूप अवघडून बसावं लागतं आणि इतका लांबचा प्रवास अवघडून बसून करणे शक्य नाही, एन्जॉय पण करता येत नाही. त्यामुळे शक्यतो मिनी बस वगैरे असावी, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही खूप छान एन्जॉय करू शकता, ऐसपैस बसू शकता, पाय आकडले तर चालूही शकता. आणखीन जर तुम्ही एखादी ट्रॅक्स किंवा क्रूझर वगैरे अशी जर गाडी ठरवली तर ते तुमच्यावरती डिपेंड असेल की तुम्ही इतका वेळ बसून एका ठिकाणी प्रवास करू शकताय का. मग खर्चाच्या दृष्टीने बघितला तर तुम्हाला अशी छोटी गाडी परवडते, कारण त्या गाडीला खर्च थोडा कमी येतो. किलोमीटर वाईज जर पाहिलं तर पर किलोमीटर 16 ते 18 रुपये पर किलोमीटर असं असतं आणि जर मिनी बस ठरवला तर 22 ते 25 रुपये पर किलोमीटर इतका त्याचा रेट असतो. तर हा झाला गाडीचा विषय. तर आता ट्रिपला जाताना आपण निघताना टायमिंग काय ठरवायचं, म्हणजे सकाळी निघावं की संध्याकाळी निघावं. तर शक्यतो पुण्यातून निघताना तुम्ही पहाटे निघा, 5:30, 5 किंवा 6, 6:30पर्यंत निघू शकता. तर सकाळी पहाटे निघाल्यानंतर तुम्ही ताम्हिणी घाटातून जाता तेव्हा हे जे निसर्गरम्य ठिकाण आहे, घाट आहे, तो खूप सुंदर आहे. मध्ये मध्ये झरणेसुद्धा आहेत, धबधबे आहेत, दरी आहे, खूप सारा पाहण्यासारखा निसर्ग आहे. तुम्ही त्या निसर्गाचा आनंद घेत प्रवास करू शकता. त्यामुळे हा निसर्ग तुम्हाला दिवसाच पाहायला मिळेल, त्यामुळे रात्री शक्यतो निघू नका, पहाटे निघा, म्हणजे ह्या निसर्गाचा अनुभव तुम्हाला घेता येईल. मध्यंतरी एखाद्या ठिकाणी एखादा पॉईंट पाहून तुम्ही उतरून तिथे फोटोशूट वगैरे पण करू शकता, दरी वगैरे थांबून पाहू शकता गाडी साईडला घेऊन. तर हे जे काय आहे ते तुम्हाला दिवसा प्रवास करताना सगळं पाहायला भेटेल, त्यामुळे शक्यतो दिवसा प्रवास सुरू करा. तर मैत्रिणींनो, आता पुढे पाहू की आपण सर्वात पहिला कोणता पॉईंट पाहायचा. तर आपण जर सकाळची ट्रिप काढली तर मस्त निसर्गाचा आनंद घेत गेलो, मध्यंतरी कुठेतरी थांबून नाश्ता करणे किंवा आपल्या फोटोशूट करणे, दरी वगैरे पाहणे, हे सगळं जरी करत करत गेलो तरी आपण 2-2:30 वाजेपर्यंत किंवा 3 वाजेपर्यंत आपण गणपतीपुळ्यामध्ये पोहोचतो. तर गणपतीपुळ्याच्या अलीकडे 11 किलोमीटरवरती आरेवारे बीच आहे. तर सर्वात पहिला तुम्ही त्या आरेवारे बीचवरती जा.
त्यानंतर तिथं पाहण्यासारखं म्हटलं तर सनसेट आहे, सूर्यास्त पाहण्यासारखं आहे. तर तुम्ही तो सूर्यास्त पहा, तिथं थोडं एन्जॉय करा. ते बीचसुद्धा खूप सुंदर आहे. तर पाहण्यासारखं म्हणजे पाण्यात खेळण्यासारखं सुद्धा आहे. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही पाण्यात एन्जॉय करू शकता किंवा फोटोशूट वगैरे करू शकता. त्यानंतर 6 वाजेपर्यंत तुम्ही सनसेट बघू शकता. त्यानंतर तिथून निघायचं आणि दुसरा पॉईंट पाहायचा, तो म्हणजे गणपतीपुळ्यामध्ये जायचं. त्यानंतर गणपतीपुळ्यामध्ये 6 वाजता जर तुम्ही 6:30पर्यंत जरी पोचलात तर तिथं पोचल्यानंतर सर्वात पहिला तुम्ही रूम बुक करायची आहे. तर भरपूर अशा हॉटेल्स मिळतात. जर तुम्ही 2-4 लोकं जर गेला असाल फक्त फॅमिलीमधले तर तुम्हाला प्रायव्हेट रूमसुद्धा मिळतात. 2 ते 3 हजार रुपये रेट आहे त्याचा, सीझन वाईज कमी जास्त होतो. आणखीन जर तुम्ही ग्रुपला घेऊन जात असाल तर ग्रुपसाठी 13 ते 15 जणांसाठी तुम्ही मस्तपैकी राहू शकता, असा एखादा हॉल बुक करू शकता. तर त्या हॉलचा एका रात्रीचा रेंट असतो 1500 ते 1800 रुपये, 2000च्या आसपास असू शकतो. सीझन वाईज कमी जास्त होतो. तरीसुद्धा ग्रुपसाठी हा हॉल परवडतो, कारण याच्यामध्ये हॉलमध्ये सर्व लोकांना म्हणजे 15 ते 16 लोकांना गाद्या वगैरे असतात, उशा असतात, बेडशीट असतात, ब्लँकेट असतात. त्यानंतर पाण्याची व्यवस्थित अशी सोय असते. गरम पाणीसुद्धा असतं सकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत. त्यानंतर वॉश बेसिन असतं, टॉयलेट बाथरूम पण चांगलं असतं. तर अशा प्रकारचं तुम्ही एखादा हॉल बुक करू शकता, तो तुम्हाला रेटने परवडू शकतो. शिवाय इथून थोड्याच अंतरावरती भक्ती निवास आहे, तिथे सुद्धा तुम्हाला प्रत्येकी 100 रुपये या रेटने राहण्याची व्यवस्था होऊ शकते. त्यानंतर आपल्या हॉलवरती जाऊन आपण फ्रेश व्हायचं आणि 7 वाजता बरोबर मंदिरामध्ये आरती असते. तसेच रात्री 9 वाजता सुद्धा आरती असते. तर तुम्ही 7 वाजता आरतीला जाऊ शकता. आरतीचा आनंद घ्यायचा. आरती झाल्यानंतर तिथं महाप्रसाद सुद्धा असतो. तर तुम्हाला बाहेर कुठे हॉटेलमध्ये नंतर जेवायची गरज नाही, इतका पोट भरून हा महाप्रसाद असतो. महाप्रसादामध्ये तुम्हाला मसाले भात, मस्त काजू वगैरे घातलेला असतो. त्यानंतर कैरीचं लोणचं असतं, शिरा असतो. अशा प्रकारचं पोटभरीतीचं जेवण तुम्हाला तिथं भेटतं. जर तुम्हाला ते खायचं नसेल, दुसरं काही खायचं असेल तर भरपूर सारे हॉटेल आहेत, ते तिथं मग तुम्ही खाऊ शकता. तर मित्रांनो, आरती आणि प्रसाद होईपर्यंत 9 तर वाजतातच. नंतर तुम्ही तिथंच थोडंसं फिरू शकता. खूप सुंदर असं हे गणपती बाप्पाचं मंदिर आहे. समोरच 2 हत्ती आहेत आणि उंदीर मामा सुद्धा आहेत. तर उंदीर मामाच्या कानामध्ये आपली इच्छा व्यक्त करायची, मग ती इच्छा पूर्ण होते असं मानलं जातं. तर मंदिर खूपच सुंदर आहे. असं वाटतं की आपला प्रवासाचा शीण पूर्णपणे इथं निघून गेलेला आहे.
आजूबाजूचा परिसर सुद्धा खूप सुंदर आहे. आखीव रेखीव नक्षीकाम केलेलं हे मंदिर, आजूबाजूचा परिसर असं वाटतं डोळ्यात साठवून ठेवावं. हे सगळं पाहून झाल्यानंतर बाजूलाच मार्केट सुद्धा आहे. काही शॉप्स वगैरे आहेत, छोटे छोटे दुकानं आहेत, तिथं तुम्ही फिरू शकता. काही खरेदी करायची असेल तर करू शकता आणि नंतर तुमच्या रूमवरती येऊन मग तुम्ही आराम करू शकता. त्यानंतर सकाळी पहाटे 5 वाजता सुद्धा मंदिरामध्ये आरती असते. दोन्हीपैकी कोणतीही आरती तुम्ही घेऊ शकता. मंदिराच्या हॉलमध्ये काही वेळ बसू शकता. तर सकाळी सकाळी या गणपतीपुळ्याच्या बीचवरती फिरायला खूप मजा येते. तर मंदिराच्या लागूनच अगदी पायऱ्या सोडल्या की लगेचच आपल्याला तिथं बीच लागतो. तर त्या बीचवरून उजवीकडच्या साईडला जर चालत गेलात तर खूप सुंदर असा समुद्र आहे, खूप स्वच्छ आहे. गणपतीपुळ्याच्या मंदिराच्या जवळ जर पाहिलात तर तिथं इतका समुद्र स्वच्छ नाही आहे, पाणीसुद्धा खोल आहे. त्यामुळे इथे पाण्यात जर जायचं असेल तर खूप जास्त आतमध्ये जाऊ नये, अगदी गुडघाभर पाण्यात जाऊ शकता तुम्ही. पण उजवीकडच्या साईडला जर चालत गेलात तर तिकडे स्वच्छ असा समुद्र आहे. पण या समुद्रावर साईडने फेरफटका मारण्यातच खूप आनंद येतो. त्यानंतर थोडंसं तुम्ही पाण्यात पण जाऊन एन्जॉय करू शकता, फोटोशूट वगैरे करू शकता. त्यानंतर 9 वाजेपर्यंत आपल्या रूमवरती गरम पाण्याची सोय असते, त्यामुळे 9 वाजेपर्यंत जाऊन तुम्ही गरम पाण्याने आंघोळ करू शकता, फ्रेश होऊ शकता. आणि त्यानंतर चेकआउट आपल्याला 10:30पर्यंत करावं लागतं, 10 ते 10:30पर्यंत, नाहीतर मग दुसऱ्या दिवशीचा पण रेंट लागतो. म्हणूनसाठी आपण 10:30पर्यंत चेकआउट करायचं. त्यानंतर पुढचा पॉईंट पाहायचा तो म्हणजे प्राचीन कोकण. तिथून अगदी 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावरतीच प्राचीन कोकण आहे. तर प्राचीन कोकणसुद्धा पाहण्यासारखं ठिकाण आहे. प्राचीन कोकणमध्ये प्राचीन संस्कृती आहे. तर तिथं गेल्यानंतर तुम्हाला तिकीट काढावं लागतं. तर पर पर्सन 50 रुपये इतकं तिकीट आहे. आणि जर तुम्ही फोटोशूट करणार असाल, मोबाईलवरती फोटो काढणार असाल तर एका मोबाईलचे 50 रुपये ह्या पद्धतीनं मोबाईलचं सुद्धा तिकीट काढावं लागतं. त्यानंतर प्राचीन कोकण दाखवण्यासाठी त्यांचा एक गाईड असतो, तो आपल्यासोबत येतो आणि आपल्याला सर्व माहिती देत सगळं काही फिरवून आणतो. तर प्राचीन कोकणमध्ये आपल्याला पाहायला मिळतं, तर पूर्वीची कोकणामधली प्राचीन संस्कृती आपल्याला पाहायला मिळते. त्यामध्ये आपल्याला जो खोत असतो, कोकणामध्ये खोत असतो सावकारसारखा, तर त्या खोताचं घर कशा टाईपचं होतं, त्यानंतर शेतकऱ्याचं घर कशा टाईपचं होतं, जे काही कुंभार असतात, लोहार असतात, बुरुड, लोहार, चांभार, कुंभार हे सगळे म्हणजे 18 पगड जाती ज्या होत्या त्या सगळ्या पाहायला मिळतात. तसंच दरवेशी, पूर्वी दरवेशी येत होता अस्वल वगैरे घेऊन, ते सुद्धा पाहायला मिळतं. त्यानंतर कडक लक्ष्मी म्हणतात ती सुद्धा आहे तिथं. कोळी समाजाच्या बद्दल पण माहिती सांगितलेली आहे. असं खूप काही बघायला मिळतं. जर तुम्ही मुलांना सोबत नेत असाल तर इथं अगदी आवर्जून जा, कारण खूप मुलांना एन्जॉय करण्यासारखं ठिकाण आहे हे. आणि निसर्ग तर इतका सुंदर आहे, जागा इतकी सुंदर आहे. हे प्राचीन कोकण पाहण्यासाठी तुम्हाला कमीत कमी 1 तास तरी इतका वेळ लागतो. हे फिरल्यानंतर पुढचं ठिकाण जे आहे तर इथून 5च मिनिटाच्या अंतरावर आहे लक्ष्मी गणेश मंदिर. हे मंदिर सुद्धा खूप सुंदर आहे. जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही नक्की जाऊ शकता. जर तुमच्या वेळेत बसत नसेल तर तुम्ही स्किप पण करू शकता. त्यानंतर आपल्याला पुढचं जे ठिकाण पाहायचं आहे ते आहे मालगुंड. तर मालगुंडमध्ये केशवसूत, कवी केशवसूत यांचं जन्मठिकाण आहे. तर हे ठिकाण सुद्धा खूप छान असं बघण्यासारखं आहे. त्यानंतर त्यांच्या कविता सगळ्या तिथं लिहिलेल्या आहेत प्रत्येक ठिकाणी. तिथं तुम्ही जाऊन ते पाहू शकता. तिथून अगदी असं वाटतं की परत येऊच नये. हे पाहण्यासाठी सुद्धा तुम्हाला इथे 1 तास इतका वेळ लागू शकतो. मालगुंड हे एक खेडेगाव आहे. तर इथे कौलारू घरे आहेत, समोर अंगण, ओसरी, पडवी वगैरे आहे, तुळशी वृंदावन. इथे चालत असा फेरफटका मारायला सुद्धा खूप छान वाटतं. शिवाय इथं बाजूलाच बीच आहे. या बीचवरती पाणी सुद्धा चांगलं आहे. तुम्हाला पाण्यामध्ये जर परत एन्जॉय करायचा असेल तर तुम्ही या पाण्यामध्ये कितीही एन्जॉय करू शकता. पाणी चांगलं आहे, समुद्र किनारा चांगला आहे, स्वच्छ आहे. जर तुम्हाला दुसरा मुक्काम करायचा असेल तर तुम्ही तो इथे करू शकता. यानंतरचा आपला पुढचा पॉईंट जो आहे तो आहे ते आहे जयगड लाईट हाऊस. तर या लाईट हाऊसमधून पूर्ण गणपतीपुळ्याचं दर्शन होतं. अगदी खूपच उंचावरती आहे हे आणि पूर्ण गणपतीपुळे तिथून आपल्याला बघता येतं. तर तिथं पण तुम्ही जाऊ शकता. त्यानंतर जयगडचा किल्ला हा पण पाहण्यासारखा आहे. इथे आता किल्ल्यामध्ये पहिल्यासारखं काही शिल्लक नाही आहे, म्हणजे फक्त साईडचा तट तेवढा आहे. त्या तटावरून चालताना आपल्याला समुद्र एका साईडने पाहायला मिळतो, एका साईडने निसर्ग पाहायला मिळतो. ते समुद्राचं जे काही दर्शन आहे ते खूपच सुंदर आहे. तसंच या तटावरून फिरताना तुम्हाला ट्रॅकिंगला गेल्यासारखा अनुभव येईल. खूप असं सुंदर पाहण्यासारखं ठिकाण आहे हे सुद्धा. जर तुम्हाला ट्रॅकिंग वगैरे आवडत असेल तर, किंवा गड किल्ले पाहायला आवडत असतील तर. गडाचा परिसर कसा आहे ते मी व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे, तर तुम्ही इथे सुद्धा नक्की जाऊन या. गड फिरल्यानंतर त्याच रूटने थोडंसं मागे आल्यानंतर जय विनायक मंदिर आहे. हे मंदिर सुद्धा, ते सुद्धा मंदिर खूप सुंदर आहे. इथे सुद्धा मनाला खूप छान अशी शांती मिळते. पाहण्यासारखं मंदिर आहे. ते तुम्ही गडाकडे जाताना पाहू शकता किंवा येताना पाहू शकता. त्यानंतर तुम्हाला डाव्या हाताला एक रस्ता भेटेल, वेळणेश्वर. तर हे आपलं शेवटचं ठिकाण असेल आपल्या ट्रिपचं. तर वेळणेश्वर हे ठिकाण जयगड किल्ल्यापासून 18 ते 19 किलोमीटर इतकं आहे.
तर तिथं जाण्यासाठी तुम्हाला अर्धा तास इतका वेळ लागतो किंवा 40 मिनिटे इतका वेळ लागू शकतो. मध्यंतरी तुम्हाला जेटमधून जायचं आहे. जेटमध्ये म्हणजे आपली गाडीच त्याच्यामध्ये डायरेक्ट शिफ्ट केली जाते आणि आपल्याला सुद्धा बोटीत बसल्याचा आनंद पण घेता येतो. आणि जेटसाठी तिकीट पण जास्त नाही आहे. तर गाडीसाठी आहे 225 रुपये आणि पर पर्सन 30 रुपये इतकं तिकीट आहे. तर ते तिकीट बुक करून तुम्ही गाडी लाईनला लावू शकता. त्यांच्या ठराविक वेळी जेट येते आणि त्याच्यामध्ये आपली गाडी ट्रान्सफर केली जाते आणि घेऊन जातात. तर त्या टोकाला पोचल्यानंतर परत आपला प्रवास चालू होतो. तिथून थोडंसं गेल्यानंतर मॅप वगैरे लावून तुम्ही जाऊ शकता. वेळणेश्वर हे ठिकाण अगदी सुंदर म्हणजे अतिशय सुंदर आहे. महादेवाचं मंदिर आहे इथं. त्यानंतर छोटी छोटी मंदिरं सुद्धा आहेत. पण ह्या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे इतकं शांत वातावरण आहे इथं, इतकं मनाला समाधान वाटतं की मला तर वाटतं इथं गेल्याशिवाय आपल्या ह्या ट्रिपचं समाधान आपल्याला मिळणार नाही. इतकी शांतता आणि मनाला प्रसन्न करणारं हे ठिकाण आहे. त्यानंतर तिथे बाजूला बीच सुद्धा आहे. तुम्हाला अजून बीचवर जायचं असेल तर तुम्ही तिथेही जाऊ शकता. स्वयंभू असे हे शिवलिंग आहे. तुम्ही पाहू शकता की ह्या शिवलिंगाचं दर्शन घेतल्यानंतर मग आपण पुढे तुम्ही तिथं घरगुती मेस वगैरे आहेत, हॉटेल्स आहेत, तिथं तुम्ही नाश्ता जेवण काही करू शकता. जेवणसुद्धा खूप सुंदर आहे तिथं, खूप टेस्टी आहे. तर ते केल्यानंतर आपल्याला तिथून डायरेक्ट पुण्याला येण्यासाठी रस्ता आहे. परत आपल्याला मागे जायची गरज नाही. आणि तिथून आपल्याला पुणे जवळ पडतं, म्हणजे 240 किलोमीटर इतकं पडतं. तर तिथून आपला परतीचा प्रवास चालू होतो. तर मित्रांनो, मी आता सांगितलेली सगळी ठिकाणं जर तुम्हाला करायची असतील तर किलोमीटरने पाहिलं तर 800 ते 850 किलोमीटर इतकं पडतं. आणखीन जर तुम्ही एक दिवसामध्ये, 2 दिवसामध्ये असं कसं किती दिवसाची ट्रिप करताय त्याच्यावर अवलंबून आहे तुम्ही किती वेळ देताय प्रत्येक ठिकाणाला. तर शक्यतो 2 रात्री आणि 3 दिवस असा जर तुमचा प्रवास असेल तर ही सगळी ठिकाणं बघून होतात. आणि जर तुम्हाला फक्त एक रात्र आणि 2 दिवस असं जर घालवायचं असेल तर तुम्ही सकाळी लवकर निघा. पहिल्याच दिवशी तुम्हाला 2-3 पॉईंट कव्हर करावे लागतील आणि काही पॉईंट स्किप करावे लागतील. जर तुम्हाला स्किप करायचेच असतील तर तुम्ही लाईट हाऊस पण स्किप करू शकता किंवा जर किल्ला वगैरे तुम्हाला आवडत नसेल तर तोही तुम्ही स्किप करू शकता किंवा एखादं मंदिरसुद्धा तुम्ही स्किप करू शकता. तर अशा पद्धतीनं जर तुमची ट्रिप 3 दिवसाची असेल तर खाणे पिणे राहणे येणे जाणे सगळं पकडून तुम्हाला 2700 ते 2800 इतका खर्च येऊ शकतो. आणि जर तुमची ट्रिप 2च दिवसाची असेल तर तुम्हाला 2200 ते 2500 इतका खर्च येऊ शकतो. पण मैत्रिणींनो, ट्रिपचा इतका आनंद घेता येतो की 3 दिवस कसे गेले तुम्हाला कळणार पण नाही आणि खर्च तुम्हाला त्या मानाने अजिबातच जाणवणार नाही की असं वाटेल की आपण जणू काही स्वर्गच फिरून आलोय.
तर इतका म्हणजे तो निसर्ग आणखी ते समुद्र असा डोळ्यात साठवून ठेवावा असा वाटतो. इतका सुंदर अनुभव होतो आणि पुन्हा पुन्हा जावंसं वाटतं. मला तर वाटतं की प्रत्येकीनं एकदा तरी ही कोकणातली ट्रिप काढलीच पाहिजे आणि गणपती बाप्पांचं दर्शनही घेतलंच पाहिजे. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर मी पुन्हा ट्रिप काढल्यानंतर अशा प्रकारचा व्हिडिओ बनवून नक्की टाकेन. तसं मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.